हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे लेअरची चिकन बिर्याणी. तर मी त्याच्यासाठी स्वच्छ धुवून चिकन घेतलेलं आहे. 1 किलो चिकन आहे हे. या चिकनमध्ये मी हळद, मीठ, लाल मिरची, काश्मीरी लाल मिरची कलर येण्यासाठी टाकलेली आहे. चिकन मसाला टाकलेला आहे सुहानाचा. त्यानंतर सुहानाचाच बिर्याणी मसाला टाकलेला आहे. दही टाकलेला आहे. त्यानंतर 3 ते 4 चमचे मी तूप टाकलेलं आहे. तुपाने काय होतं, चिकनचे जे पीस आहेत ते सॉफ्ट होतात, असे हे रफ लागत नाहीत किंवा असे रब्बरसारखे लागत नाहीत, एकदम सॉफ्ट होतात. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. माझी जर रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे शॉर्ट व्हिडिओ पण आहेत, शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकलेले आहेत. आता थोडे थोडे लाँग व्हिडिओ पण टाकायला सुरुवात केलेली आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आता अद्रक आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत 10 ते 12. खोबरं, सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं जरी घेतलं तरी चालेल. अद्रक, पुदिना स्वच्छ धुवून, त्यानंतर अख्खा मसाला, दालचिनी, काळी मिरी, लवंग. त्यानंतर मसाला बारीक करून त्याची पेस्ट टाकायची. त्यानंतर छान मिक्स करायचं आहे.
त्यानंतर ते मॅरिनेशन करायला ठेवायचं आहे. तुम्ही जेवढं जास्त कराल तेवढं ते <clears throat> पीस जे आहेत चिकनचे ते एकदम सॉफ्ट होतात. इथून माझ्याकडं व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. इथं मी शहाजिरं, पुदिना, तूप आणि दही मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यात परत सुहाना मसाला चिकनचा आणि बिर्याणी मसाला टाकलेला आहे. ते आता परतून घ्यायचं आहे. हे मी भातासाठी करते आहे. भात शिजून घ्यायचं आहे आपल्याला. 1 किलो चिकन आहे तर 1 किलोला 1 किलो तांदूळ घेतलेले आहेत मी. तुमचे जसे तांदूळ असतील त्यानुसार तुम्ही पाणी घेऊ शकता. मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आता भात शिजून द्यायचा आहे वाफेवरती. आता तेल घ्यायचं आहे कढईत आणि उभा चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. मी एक साईडला भात ठेवलेला आहे. त्यानंतर त्याच्यात सर्व मसाले टाकून घ्यायचे. लाल तिखट, हळद, धना पावडर, बिर्याणी मसाला, चिकन मसाला. त्यानंतर मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यात पाणी टाकायचं नाही, यालाच पाणी सुटेल कारण त्याच्यात दही टाकलेलं आहे, त्याच्यामुळे पाणी नाही टाकायचं. पाणी टाकलं तर त्या चिकनची पूर्ण चव निघून जाईल. छान कोथिंबीर टाकायची आहे हिरवी. त्यानंतर पुन्हा झाकून ठेवायचं आहे बारीक गॅसवर. बघू शकता तुम्ही किती सॉफ्ट झाले ते. त्यानंतर तळलेला कांदा त्याच्यात टाकून घेतलेला आहे मी. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचे.
आपला भात पण तिकडं छानपैकी शिजलेला आहे. आता लेअर लावून घेऊया. पहिल्यांदा चिकनचं टाकायचं खाली, कारण आपण दम लावताना ते चिकन अजून सॉफ्ट आणि तंदूर झाल्यासारखं होतं, त्यामुळे छान टेस्टी लागतं ते अजून. कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला अजून कोणकोणत्या रेसिपीज बघायला आवडतील आणि माझी बिर्याणीची रेसिपी पण तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून सांगा. छानपैकी आता लेअर लावून झालेले आहेत. त्याच्यात तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रूट्स पण टाकू शकता. आम्हाला शक्यतो नाही आवडत म्हणून मी नाही टाकले. आता लेअर लावून मी दम लावायला ठेवलेली आहे. त्याच्यावरती तळलेला कांदा टाकलेला आहे. कोथिंबीर आणि पुदिना चिरून टाकलेला आहे. भरपूर असं तूप टाकायचं, तुपाने चव खूप छान लागते. आणि आपली अशी तयार आहे लेअरची दम बिर्याणी. कशी वाटली कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. गरमागरम बिर्याणी आणि त्याच्याबरोबर कोशिंबीर.